ज्या आई साहेब त्या साडी चोळी ओटी भरून पावन करून घ्या. चुकी मनातली इच्छा पूर्ण करा साई. धंदे पाण्यात यश द्या, घर सुख शांती लागू द्या साई. आज सकाळी माणिकराव त्र्यंबकराव गोते सभापती यांची अभिषेक करून व दुपारी आपले श्रीपाद काका आळंदीकर यांच्या हस्ते मंत्र मंत्रजप करून आमचे पाटील चौधरी सर चौधरी सर यांच्या हस्ते, पाटीलांच्या हस्ते घटस्थापना झाली. सव्वा अकरा वाजता घटस्थापना झाल्यानंतर साडे अकरा वाजता देवीचा पूजेचा कार्यक्रम सुरू झाला व दुपारी बारा वाजता आरती व वलांडा हा साडेबारा पर्यंत चालला. तिथून पुढे भाविकांना दर्शनासाठी मोकळे करण्यात आले व संध्याकाळी असंच नियोजन साडेनऊ वाजता छबिना देवीची पूजा करून छबिना निघतो व पूर्ण प्रदक्षिणा होतो साडेबारा ते एक वाजेपर्यंत छबिना चालतो व एकच्या नंतर आरती देवीचे करून रात्रीचा जागरणाचा कार्यक्रम चालू राहतो व पहाटे चार वाजता परत देवीला स्नान करण्यात येते व दही दुधाचा अभिषेक घालण्यात येतो व तिथून पुढे नित्यनेम पूजा आमची चालू राहते.
नऊ दिवसाचा काय विधी आहे?
नऊ दिवसाचा विधी रोजचा छबिना पूजा अभिषेक चालूच आहे व अष्टमीला शारदीय नवरात्री उत्सव, अष्टमीला गुरुवारी रात्री जागरण, गुरुवारी रात्री जागरण व पहाटे साडेपाच वाजता बलिदान, म्हणजे साडेबारा वाजता रात्री गुरुवारी रात्री साडेबाराला वेध चालू होणार व पहाटे साडेपाच वाजता बलिदानाचा कार्यक्रम पूर्ण होणार व देवीला पुरणपोळीचा नैवेद्य होमामध्ये सोडण्यात येईल व शनिवारी दसऱ्याचा कार्यक्रम राहतो. देवी शिलांगण खेळायला वरच्या आईला जाते व तिथे अख्खं गाव आमचं, आमचे मान्यवर सरपंच, पाटील, ग्रामपंचायत सदस्य, वाडेबोल्हाई हे सगळे ग्रामस्थ आमचे इथे लेझिमच्या गजरात आई साहेबांना शिलांगण खेळण्यासाठी माहेरघरी नेतात व तिथं शिलांगण खेळून आरती वलांडा सगळा कार्यक्रम होतो व पालखी मिरवणूक होऊन मंदिरात स्थापन केली जाते व संध्याकाळी साडेआठ वाजता देवी झोपवली जाते. सकाळी देवीला उठवून आंघोळ स्नान नित्यनेम पूजा आमची चालू राहते.